नमस्कार श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया गुरुचरित्र वाचण्याचे फायदे चला तर व्हिडिओ चालू करूया अध्याय बावीसावा वांसपर दूर होते व बाळांतिनीला चांगले दूध येते अध्याय एक एकतीसावा पतीवर येणारे सर्व विघ्ने टळतात अध्याय एकविसावा मृत्यूभयापासून मुक्तता होते त्यानंतर येथे अध्याय आठवा विवाह योग येईल त्यानंतर गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून यो ओवीमध्ये चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव इतकी सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणे ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे दत्तावरमनी श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र चर, लिहिले गेले या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने अशी ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आ आधीवाधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचण्याचे नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पृतदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र प्रारायम केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यावर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढील प्रमाणे अध्याय एक नित्य गुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दोन बाधा व सर्व रोग बाधा नाहीशी होते अध्याय तीन गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते अध्याय चार श्री चरणाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाच शारीरिक व्यंगे नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहा देवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते अध्याय सरपंच महापापादी सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठ नाहीसे नाहीशी होतात विवाह कार्य सुलभ होते अध्याय नऊ सर्व कामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहा नवस फळाला येतात चोरीचा आड दूर होतो अध्याय अकरा वास वास दोष तसेच वेळ नाहीसे होते अध्याय बारा संकटे दैन्य दारिद्र्य याचे निवारण होते अध्याय तेरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदा प्राणघातक गडातरापासून संरक्षण लाभते अध्याय पंधरा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते अध्याय सोळा आदरणी याची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो अध्याय सतरा ज्ञान व गुरु गुरुकृपा याचा लाभ होतो अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीशे होते अध्याय एकोणीस भाग्य वृद्धी होते सद्गुरूचा लाभ होतो स्त्री स्त्री स्थळी पूर्ण लाभते अध्याय विसावा गुरुस्मरण करूनी मनी पूजा करी व गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मा संबंध परिह रेल अध्याय एकविसावा मृत्यूभयापासून मुक्तता अध्याय बावीसावा वांस पण दूर होते बाळंतीनीला चांगले दूध येते अध्याय तेविसावा पिशाच्छ पादा नष्ट होते राज्य मान्यता प्राप्त होते अध्याय चोवीसावा भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते अध्याय पंचवीसावा अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात अध्याय सव्वीसावा शत्रुनिशभ्रम होऊन शरण होतात अध्याय स सत्तावीस सर्व नष्ट गर्वनष्ट होऊन चित्त शुद्ध होते विज्ञानाचा चळ दोषांची निवृत्ती अध्याय अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष दूर होतात सप्तश सापडतो अध्याय एकोणतीस स्त्री छलदोष वासना दोष दूर होऊन पावित्र लाभते अध्याय तिसावा कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते सौभाग्य भाग्य वृत्ती होते अध्याय एकतीसावा पतीवर येणारे विघ्न टळतात अध्याय बत्तीसावा वैधव्यादी दुःख टळते अथवा सुसह होते अध्याय ते वचनभंग व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते अध्याय चौतीसावा प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य बुद्धी वृद्धी होते अध्याय पस्तीसावा हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध जुळतात अध्याय छत्तीसावा चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते अध्याय सततीस मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व होते अध्याय अडतीस निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न होत अध्याय एकोणतीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय एकेचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तव्यगारीला यश येते अध्याय त्रेचाळीस गर्भ व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो अध्याय पंचेचाळीस कृष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते बुद्धी वाढते अध्याय छेचाळीस चिंतांची स्थिरता लाभते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीस असं विपुल समृद्धी प्राप्ती होते अध्याय एकोणचाळीस तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापाचे समान होते अध्याय पन्नास रोग त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय एकावन्न सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळं मिळतील मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तसेच असल्यास व्हिडिओला लाईक करून ही व्हिडिओ आप व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमची खूप आभारी आहेत धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त